नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त मजेत ना आणि मस्त मजेतच राहावा. तर आजचा विषय काय नाही, वातावरण मस्त भरपूर छान आहे, पाऊस भरपूर पडलेला आहे. म्हणलं दाखवावं आपल्या फॅमिलीला आपलं स्वतःचं गाव. अन् गावचं वातावरण कित्येक जणांना माहीतच असेल जे गावाकडे राहतात त्यांनी, पण जे सिटीत राहतात त्यांना गावाचं वातावरण एवढं कुठलं माहिती, पण खूप छान वातावरण, फ्रेश वातावरण असतं. तर मुलं बी खूप मस्ती घालते ती. म्हणलं दाखवावं तरी. पाऊस पडला आहे बघा, पावसाने तर नुसतं हिरवंगार झालं, तुम्ही बघू शकता. ए, ए, त्यानं पडलेलं घेतलं होतं, पडलेलं खाली. हा? खेळू दे त्याला.
कोण आहे तू? ए, कोण आहे? कोण आहे?
आणि ही आमची छोटीशी शेती केलेली आहे का, हे सुद्धा बघा, हे वांग्याची झाड आहे ते, हे का, हे लहान मुलांनी लावलेले आहेत आमच्यातल्या. लय भारी मस्त पावसाचं पडलंय. भेंडी येते भेंडी. होय पिल्या, पाऊस पडला कसं वाटतंय रे यशराज? मजा. कसली मजा? टंग टंग. तुला ते माझ्या रुसलाय. तुला कसली मजा वाटते? काय म्हणतो?
मी तुला बोलत नाही.
का बोलत नाही? का बोलत नाही?
तू म्हणली बोलत नाही मुक्या.
मुक्या शोनक.
मला पण बोलत नाही मुकीनी, मला म्हणत्या मुक्या.
शोनक माझ्या रुसलाय, माझा बारक लय कुडाय, लय कुडाय, लय कुडाय, ती लय रुसलाय. तरी बघा तुम्हाला झाडं दावती बघा. हया, किती छान वाटतं ना असं पाऊस पडल्यावानी मस्तपैकी. घरामागची झाड आहे ती आमची, घरामागची झाड आहे ती, घरामागची. त्या पाण्यात तोंडावर पडलं. बघा हे सीताफळाचं झाड. आव! आरू, काय झालंय तुला? काय झालंय? काय? पप्पा कुठे गेलं? कुठे गेलं आरू पप्पा? आरू कुठे गेलं पप्पा? पप्पा कुठे गेलं पप्पा? तिक कुठं तिक गेलं तर बाई. हाका मार, हाका मार पप्पाला. करते की रे माया? हाय ही कसा रुसलाय. काय माया करते की रे पिलू मी तुझी? करत नाही का माया? कवा केली हो का आता? अशी केली की हं, आता सांग कसं वाटतंय तुला? अजून करू बरं. हां हं, अजून नसतंय. मी तुम्हाला कसं मित्रांनो, मैत्रिणीनो, मंडळी, फॅमिली सगळ्यांना, तर तुम्ही झाडं बघू शकता. बघा मंडळी, झाडं मस्त हिरवी हिरवीगार आणि पाऊस पडल्यानंतर खूप भारी वाटते. हे आहे मोगऱ्याचं झाड बघा.
मस्तपैकी अशी झाडं आहे ती पूर्ण कडन. बघा झाडं आमची, बघा ही चिचेचं, आंब्याचं आणि इथं वेलं लावली ती आम्ही. बघा हे घेवड्याचं. कोरपड तर बघा कशी हिरवीगार मस्त झाली आहे कोरपड पण. आणि बघा ही नारळ, ही शेवगा आम्ही काढला होता बुडत ना, परत आलाय मस्त असं शेवगा. आणि बघा हे चिंचेचं झाड, सावली मस्त भरपूर आहे उन्हाळ्याची, छान वाटतंय. आणि आता पाऊस पडल्यामुळे तर भरपूर छान वाटतंय. आणि आरू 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 कडू आहे. आणि हो गाई पपईचं झाड, पपई लागायला लागले ते आता. हे नारळाचं झाड आहे मोठी, ते बारका कढीपत्ता, बघा नारळ, लिमोनी आहे का, शोचं झाड आहे, पेरूचं झाड. कशी ती झाडे मंडळी कमेंट करून नक्की सांगा. आणि वातावरण पण आमच्या गावचं कसं वाटलं ते पण सांगा कमेंट करून सर्वांनी. बघा हे बघा वातावरण कसं आहे, मस्त असं, मस्त असं. इथं कार्यक्रम आहे, इथं देवदेव आहे. नाही का, वातावरण बघू शकता. तर सगळ्यांनी कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. सर्वांनी सबस्क्राईब करा. बाय, ओके, भेटू पुढच्या व्हिडिओत.